घरचा वैद्य आणि घरचा तंत्र मित्रांनो. आज बघा, छातीमध्ये घास अडकेला असेल, भराडा झाला असेल, भूक लागत नसेल, पोट गच्च होत असेल, हे पहिले काय करायचे, पहिल्यांदा असा हांडा किंवा कळशी घागर घ्यायची, त्याच्यामध्ये इस्तू टाकलाय, त्याच्यामध्ये इस्तू टाकायचा आहे थोडासा, असं कागद घ्यायचं आहे. ज्याचा भराडा झाला आहे इकडे ह्या ताटामध्ये बघा भाकर सर्व टाकलेलं आहे, डाळ, साबुदाणा, शेंगदाणे, साखर, तांदूळ सर्व टाकलेले आहे ह्याच्यात. आणि त्याला असं इकडे बाजूला ठेवायचं. परत काय करायचं, हे इस्त्याला घेतल्यानंतर हे असे कागद घ्यायचं आहे, कागद घेऊन कागद पेटवून घ्यायचा आहे. सर्व ही व्हिडिओ बघा कृपया. हो का, असं पेटवून घ्यायचा कागद, कागद पेटवून घेतला की काय उतरिताव भरडा उतरिताव, काय उतरिताव भरडा उतरिताव, काय उतरिताव भरडा उतरिताव असं म्हणत कागद सगळ्या अंगावरून तीनदा उतरायचं आहे. तर मित्रांनो असं आपल्याला झोपून करायचंय. हो का, असं झोपायचंय, काय उतरिताव भरडा उतरिताव, काय उतरिताव भरडा उतरिताव, काय काढताव भरडा काढताव, काय काढताव भरडा काढताव, हे असं करायचं. असं केल्यानंतर हे कागद मित्रांनो या हंड्यात टाकायचं आहे. या हंड्यामध्ये जाळ होईल. जाळ झाल्यानंतर दुसरा कागदानं हे तुम्हाला द्यायचं आहे. हंडा पोळत आहे, लक्ष करा, भाजून फिजून घ्यायचा. बघा हंडा गरम झाला भरपूर, हंडा गरम होतोय. हंडा गरम झाला, अगर कळशी गरम झाली की तुम्हाला असं हातावर धरायचंय. हो का, काय काढता भराडा काढता, काय काढता भराडा काढता, काय काढता भराडा काढता, काय करता भराडा काढता, काय काढता भराडा काढता असं म्हणून परत बाबा इकडे मित्रांनो ह्याच्यावर पालथा करायचं. बघा भाजायला होतं लय. तिथं बघा आता आवाज कसा यायलाय. हे असं भराडा काढला की एक झाडू घ्यायचा आहे, झाडू ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि एक कातड्याचा चप्पल असा ठेवायचा आहे. ही चांगलं तास दीड तास असं ठेवायचं. ही पाणी त्यानं मध्ये ओढून घेतलंय, पाणी ताट अर्ध ताट भरलेलं होतं, सगळं पाणी ते मध्ये ओढून घेतंय. तुमच्या पोटातले काय जे गॅस असेल, अन्नपचन होत नसेल, भराडा झालेला असेल, हे असं तुम्हाला शनिवार रविवार करायचे. 2 टाईम केल्यानंतर आता तुम्हाला हे मी स्वतः सांगित करून दाखवले, तुम्हाला दुसरा एक माणूस संघ घेऊन दुसऱ्या माणसाला असं कराय लावायचंय. काय काढताय भराडा काढताय म्हणून असं म्हणायचं फक्त, कारण अशी जुनी पद्धत आहे भरडा काढायची आणि जुन्या पद्धतीच्या कुठेतरी ही माहिती राहावी 4 दिवस लोकांपाशी तर राही म्हणून ही एक व्हिडिओ देत आहे सर्वांना माहितीसाठी. बघा म्हणजे आवाज यायला गुडगुड, बघा मध्ये एक आवाज येते असा. बघा बघा पाणी ओढून घेतले त्यांनी, इथं कसं करते बघा, लांब बघा पांढरं दाब. बघा मित्रांनो कसा आवाज काढताय.
भराटा जर झालेला असला तर असा आवाज करते. आता काही ना काही माझ्या सध्या पोटात भराटा होता की अन्नपचन होत नव्हतं. लई दिवसापासून मी काढीन म्हणत होतो, पण शनिवार रविवार घावत नव्हता. हे बघा कसं करतंय. पोटाचा भराटा असं एक पाणी त्यानं सर्व ओढून घेतलेले मध्ये. अशा पद्धतीत तुम्ही भराटा करा आणि तुमच्या पोटातला गुबारा, अन्नपचन होत नाही, ह्याच्यासाठी तुम्हाला हे असा उपाय करायचा आहे मित्रांनो. कारण ही जुन्या गोष्टी आहेत, आता आपल्याला बघता येत नाही, जास्त राहिले नाहीत. बघा कसा आवाज करते. आता ही असं लय वेळ वाजत आहे, तास अर्धा तास असा आवाज काढता आणि परत सर्व पाणी एक तास दोन तासाने ते परत महागारी सोडतंय. तर हे असं ही तुम्हाला शनिवार, रविवार, सोमवार असे तुम्हाला एक तीनदा जर केलं, अगर एकदा जर व्यवस्थित जर भराडा काढला तर तुमच्या पोटातला भराडा असेल, छातीतला घास असेल, पोट गुबारून धरत असेल, पोट गच्च राहत असेल, अर्धी भाकर खाली तरी गच्च राहत असेल, तर ही बघा असा भराडा असा काढतात. जरी कुणाला भराडा परत काढायचा असला तर माझ्या संग संपर्क साधा. बाकीचे काही व्हिडिओवर नंबर दिलेला आहे. बघा अजून आवाज चालू आहे. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकाकडे पोहोचावा, कारण अशा जुन्या गोष्टी आपल्याला आता बघायला भेटत नाहीत. म्हणून आपण हे कुठेतरी महाग जुन्या काळातलं ज्ञान महाग राहावं म्हणून आपण हे मुद्दाम माझा स्वतःचा एक भराटा काढलेला आहे. बघा काहीतरी पोटात प्रॉब्लेम असल्याशिवाय काहीही बघा त्यानं एक अर्ध्या ताट पाणी भरलेलं होतं, अर्ध्या ताटाच्या जवळजवळ त्यानं पाणी सर्व ओढून घेतलं आहे. आणि ते आता एक हे असं जवळजवळ एक अर्धा पाऊण तास असं वाजतं, गुडूक गुडूक वाजून वाजून परत ती एकाएकी सगळं पोटातला रोग तुमचा ओढून घेतं आहे. आणि रोग झाल्यानंतर ती एकाएकी पाणी भाडदेशा बाहेर सोडतं आहे. जसं मध्ये वळलं तसं बाहेर सोडून देतं. बाहेर पाणी सोडून दिलं की मग समजायचं आपला भराटा पोटातला निघालेला आहे, भराटा सक्सेस झालेला आहे. तर अशी पद्धत आहे.
जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा. राम राम.